राजनीति में एक गांव से आकर देश के गृह मंत्री तक का प्रवास जिन्होंने तय किया, ये हमारे मराठवाड़ा के सुपुत्र परम आदरणीय शिवराज पाटिल चाकूरकर जी को मैं श्रद्धांजलि अर्पित करती हूँ. ये दुख सहने की उनके परिवार को शक्ति दे, यही ईश्वर को प्रार्थना करती हूँ. और उनके काम के बारे में हमेशा मैंने सराहना की है. मुंडे जी और उनके हमारे परिवार के बहुत अच्छे ऋणानुबंध रहे हैं और वैसे ही रहेंगे. उनके विचारों को कायम रखने का जिम्मेदारी हम सब ने उतनी ही ज़रूरत से हम आगे लेके जाएंगे, यही कहूँगा. शिवराज पाटील चाकूरकर जी राजकारणातील एक ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये नाहीत. आज मुंडे साहेबांचं आणि त्यांचं अनेक वर्षाचं अत्यंत प्रेमाचा ऋणानुबंध होते. त्यांच्या पश्चातही ते आमच्या परिवारांमध्ये कायम राहिले आणि आज मुंडे साहेबांची जयंती आहे आणि आज त्यांचा सुद्धा आज त्यांनी अंतिम श्वास घेतला आहे. आणि मला असं वाटतं की एक ऋषितुल्य असा नेता, एक अत्यंत अनुभवी नेता, ज्यांनी आपलं जीवन खूप सु म्हणजे इतकं सुंदर त्यांची कारकीर्द आहे, त्यांना मी आदरांजली वाहते. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि त्यांच्या परिवाराला हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो अशीच प्रार्थना.
हिंदी.
ऋषी.